व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. कोल्ह्याला द्राक्ष आंबट अशी एक म्हण आहे आपल्याकडे. त्याची एक पंचतंत्रामध्ये एक कथा सुद्धा आहे जी आपण सगळ्यांनीच ऐकलेली आहे. अनेकदा आपल्या पुढच्या पिढीला, लहान मुलांना देखील आपण ऐकलेली आहे की द्राक्ष आणि कोल्हा, ठीक आहे, की त्या कोल्ह्याला ते द्राक्ष खाताच येत नाहीये, त्याच्यामुळे तोंड है हे आंबट द्राक्ष आहेत म्हणे. ऍक्च्युली ते गोड आहे, पण आपल्याला खाता येत नाहीत म्हणून ते आंबट आहे, म्हणून कोल्ह्याला द्राक्ष आंबट आहे अशी ती म्हण. अशीच काहीशी गत राजकारणामधल्याही अनेक जणांची होते, अनेक जणांची होते. त्यापैकीच एक म्हणजे उद्धवजी. होय, तिन्ही त्रैलोक्याचे ब्रह्मांडाचे स्वतःला कुटुंब प्रमुख म्हणून घेणारे माजी मूर्खमंत्री, सॉरी मूर्खमंत्री हे स्वतःला म्हटले होते, आम्ही मुख्यमंत्री म्हणतो, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे ते कोल्ह्याला द्राक्ष आंबट तशी काहीशी अवस्था उद्धवजींची झालेली आहे. कशी? तर हे जेव्हा त्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसलेले होते तेव्हा dharavi पुनर्विकास प्रकल्पाचा प्रोजेक्ट आला होता. ठीक आहे, तो प्रोजेक्ट त्यांनी बघितला, त्या निविदा बघितल्या सगळ्या, मग त्याच्यानंतर टेंडर्स काढण्यात आली. सगळ्यात जास्त किमतीचं टेंडर कोणी भरलं असेल? अर्थात गौतम अदानी यांनी, आणि उद्धवजींनी त्यावर स्वाक्षरी केली. dharavi पुनर्विकास प्रकल्प निर्माणाचं कार्य उद्धवजींनी निविदेद्वारे गौतम अदानींच्या कंपनीला दिलं, अदानी समूहाला. आज हे ओरड करतायत अदानींच्या नावाने, मात्र आपण स्वतःच हा प्रकल्प यांना पुनर्विकासासाठी दिला होता, याचा यांनी सोयीस्कररित्या दूर सारलं, विस्मरण झालं यांना सोयीस्कररित्या अगदी. आणि आगपाखड चालू आहे आता अदानींवरून. अदानींना mumbai गिळायची आहे, ते दोन व्यापारी दिल्लीत बसलेले, यांना महाराष्ट्र अदानीच्या घशात घालायचा असे आरोप हे करत सुटलेले आहेत. मात्र तिथून पुढे काय काय घडत गेलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या एक गोष्ट. आत्तापर्यंत उद्धवजींनी कुठलं असं विधायक काम केलेलं आहे जे जगाला दाखवता येईल? ते पेंग्विन सोडून द्या, ते 12 का 14 पेंग्विन आणले होते, त्यातले बरेच मेलेले, आणि त्या पेंग्विन पण लाखो रुपयांचा खर्च आजही होतोय, कारण त्या पेंग्विनना जगवण्यासाठी जे एसी लावलेले आहेत त्या एसींचाच प्रचंड खर्च आहे. अहो, उष्णकटिबंध, समशीतोष्ण कटिबंध, शीतकटिबंध असे प्रकार आहेत भूतलावर.
निसर्गानं जशी रचना केलेली आहे त्यानुसारच तसे तसे जीव तिथे तिथे वास्तव्य करतात. आता तुम्ही शीतकटिबंधातला प्राणी समशीतोष्णमध्ये आणून टाकला किंवा उष्णकटिबंधात आणून टाकला, तो कसा जगेल? उद्या जर एखादा उंट हिमालयात नेऊन सोडला तर तो जीव देईल ना तिथे. त्यातलाच हा प्रकार झालेला आहे आणि म्हणूनच ते पेंग्विन मेले बिचारे. ह्यांच्या लाडक्या चिरंजीवांच्या अट्टाहासापायी कोट्यावधी रुपये मुंबईकरांच्या टॅक्सचे त्या पेंग्विनना जगवण्यामध्ये आणि त्यांना पोषण्यामध्ये वाया गेलेले. तर पेंग्विन आणण्यापेक्षा मिठी नदीचा गाळ काढला असता तर काही बिघडलं असतं का? रस्त्यांवरचे खड्डे बुजवले असते तर काही बिघडलं असतं का? पण नाही, आम्हाला शानशोक करायचा आहे, 5 स्टार जगायचं आहे आम्हाला. बरं, दुसरा जर एखादा काही चांगली गोष्ट करत असेल ना तर त्यालाही विरोध करतात हे लोक, लगेच विरोध करतात. का? कारण यांची टक्केवारी यांना भेटत नाही. सगळीकडे टक्केवारी, प्रत्येक कामात यांना टक्का पाहिजे. म्हणून तर एवढ्या 3-3 4-4 6-6 मजल्यांचे बिल्डिंग उभारले आहेत पार लंडनपर्यंत. मित्रांनो, आजचा विषय खूप गंभीर आहे. हे फार dharavi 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 करतात ना. आज बघा धारावीतलेच जे तिथे राहणारे लोक आहेत ते ह्यांच्याबद्दल काय बोलतात आणि ह्यांच्या या नीतीबद्दल धारावीकरांचं काय मत आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मित्रांनो. मात्र त्या अगोदर आतापर्यंत आपण गेल्या काही दिवसांमध्ये आपल्या परिवारामार्फत जे सेवा कार्य केलेले आहे त्या सेवा कार्याच्या व्हिडिओची एक छोटीशी झलक तुमच्यासमोर सादर करतोय, तेवढी कृपया बघून घ्या.
प्रिय बंधू भगिनींनो आणि मातांनो, आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे नेहमीच अनेक गरजूंना, शेतकऱ्यांना, दिव्यांगांना, गरीब विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणासाठी तसेच हलाखीच्या स्थितीत असलेले कॅन्सरग्रस्त रुग्णांचे उपचार, औषध आणि त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची सेवा मनोभावे देत आहोत. हे सगळे गरजू आपलेच बांधव आहेत. आपणास विनंती आहे की त्या सर्व गरजूंची चिंता मिटवण्यात आणि त्यांना आधार देण्यात प्रभू श्रीरामाचे नाव घेऊन आपल्या मर्जीनुसार, इच्छेनुसार जमेल तसे योगदान नक्की द्यावे, ही कळकळीची विनंती.
नाणारला विरोध, बारसूला विरोध, एनरॉनला विरोध, जैतापूरला विरोध, बुलेट ट्रेनला विरोध, कारशेडला विरोध, मेट्रोला विरोध, समृद्धी महामार्गाला विरोध, शक्तिपीठ महामार्गाला विरोध, आणखी काही विकास कामं जी आहेत त्याला विरोध, कोस्टल रोडला विरोध, जे अंडर वॉटर टनेल जाणार आहेत त्यांना विरोध, त्यानंतर जे अंडरग्राऊंड रस्ते तयार होत आहेत त्यांना विरोध, जे ब्रिज तयार होत आहेत त्यांना विरोध. फक्त विरोधच करायचा, मग विकास कधी करणार आहात हा प्रश्न निर्माण होत नाही का? बरं ठीक आहे, दुसऱ्याने जे प्रकल्प आणलेले आहेत त्याला विरोध तुम्ही दर्शवता, आपण समजू शकतो किंवा विरोध करत आहात, विरोधी बाकावर बसलेले आहात म्हणून. अरे पण जे प्रोजेक्ट तुम्ही स्वतः साईन केलेले आहेत त्याला सुद्धा तुमचा विरोध आहे. अदानींना dharavi पुनर्विकासाचा प्रोजेक्ट कोणी दिलेला? कोणाच्या कार्यकाळामध्ये स्वाक्षऱ्या झाल्या त्या करारावर? उद्धवजींच्या सह्या झाल्या होत्या ना. मग त्याच्यानंतर मोर्चा काढून कशाला गेले तिकडे वर्षा गायकवाडला घेऊन की आम्ही हा प्रकल्प होऊ देणार नाही, dharavi अदानीला बांधू देणार नाही. नाही बांधू दिली, स्टे आणला यांनी त्यावर. बघा धारावीमधल्या लोकांचे काय हाल झालेले आहेत बघा.
घाण आणि कसं राहायचं तुम्ही सांगा. हा, पाणी येतं, मच्छर येतात, पोरं आमची लहान लहान आहे, ते काय करायचं? आम्ही बिमारी वाढल्यावर आम्ही कुठलं गरीब माणसांना पैसे घालायचे? हा, सांगा आम्हाला.
आजी, कुठले नेते येत नाही का इथे? त्यांना तुम्ही सांगत नाही?
कोणी येत नाही, वरून वरून वैताग आला, कोणी येत नाही इकडं. हा हा म्हणतात आणि जातात, हा म्हणतात, मत मागा येतात तेवढे राम राम करतात, हात मिळत की झालं, खुर्च्या भेटल्या की गेले निघून. हा, खुर्च्या झाल्या की गरीबाला विचारतो कोण? कोण नाही विचारत. हे बघा काय आहे तर आम्ही मत देणार, तर एक नाही मत आमच्या गल्लीचं देणार. काय आहे हे गल्लीचे प्रश्न आहे, काय प्रश्न आहे? किती घाण आहे, कसं राहायचं सांग बरं तू. हा, पाठीमागलं मच्छर, पुढलं मच्छर, कसं राहायचं आम्ही लोकांनी? आज 50-50 60-60 वर्ष झाली या झोपड्यांना, आज नाही आम्ही राहत. हा, कोण कोण कचरा टाकतो, कोण कोण काय करतं, किती ओरडायचं, किती भांडायचं, तू सांग मला. हा, एक नेत्या येत नाही आता, मत मागायला सगळे येत्यानी. हा, पाया पडतानी झालं, खुर्च्या भेटल्या त्यांना की कोण पब्लिक आहे कोण काय बघाय, कोण येत नाही. हा, सगळे बाथरूम ठेवले ते मुसलमानाचे आणि खोलीवाले आपले गेलेत राहायला. आम्ही 10-12 खोल्या तेवढ्या जुन्या आहेत, त्यांना सारे भाडून राहते.
जगातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हणजे Dharavi. The largest slum of Asia is Dharavi. ही काही अभिमानाची गोष्ट नाहीये, असूच शकत नाही. बरं, या धारावीमध्ये राहतंय कोण? कधीतरी जाऊन बघितलंय का कोणी तिथं? साऊथ इंडियन्स आहेत, भैये आहेत, मोस्टली तर साऊथ इंडियन्स आहेत बॉस. किती गैरव्यवहार चालतात त्या धारावीमध्ये, काहीतरी कल्पना असेल का कोणाला? सगळ्या डुप्लिकेट वस्तू तिकडे बनतात, त्या मार्केटमध्ये येतात विकायला. किती गुन्हेगार लपत असतील त्या धारावीमध्ये? काहीतरी तर कॅल्क्युलेशन्स असतील ना, कुठल्या तरी गोष्टीचे ठोकताळे काहीतरी तर असतील ना. बरं, जेव्हा धारावीचा पुनर्विकास करायचा होता आणि काम सुरू करायचं होतं प्रत्यक्षामध्ये, devendra fadanvis यांनी कोर्टामध्ये जाऊन परत सगळं रिवाईव्ह करून आणलं होतं.
त्यानंतर अदानींसोबत परत बैठका झाल्या, नवीन आराखडा तयार झाला आणि बस आता जस्ट काम सुरू करायचं, लगेच वर्षा गायकवाडला घेऊन यांनी यांचे पेड कार्यकर्ते बोलवले आणि मोर्चा काढला. काय तर आम्ही अदानीच्या घशात dharavi जाऊ देणार नाही. अरे तो थोडी घशात घालतोय स्वतःच्या, तो विकास करतोय, पुनर्विकास करतोय. ज्यांची घरं पाडली जाणार आहेत त्यांना, ज्या झोपडीत राहत आहेत तिथे लोक, त्यांना पक्की घरं मिळणार आहेत. पण ह्यांची तिथे अट आहे काय, तर ह्या पुनर्विकास प्रकल्पामध्ये ज्या नवीन इमारती बनतील त्या इमारतींमध्ये ह्या झोपडपट्टी धारकांना जे घर देण्यात येईल, जो फ्लॅट देण्यात येईल, त्या फ्लॅटच्या इतकीच जागा यांना अतिरिक्त देण्यात यावी. का? तर इथे म्हणे अनेक जण व्यवसाय करतात. कसला? पापड वाळवणे, लोणची विकणे, हळद कुटणे असले व्यवसाय करतात. मग त्यांनी व्यवसाय कुठे करायचा? मग त्यांना जास्तीची जागा द्या, पापड वाळवायसाठी जागा द्या, कपडे धुवायसाठी जागा द्या, लॉन्ड्रीसाठी द्या, धोबीघाट बनवा एक तिकडे. ह्या असल्या यांच्या मागण्या कोण पूर्ण करणार? या असल्या मागण्या म्हणजे मागायचंच असं काहीतरी की जे अशक्यच आहे देण्यासाठी. बरं, जेव्हा हे स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा ह्या मागण्या यांनी केल्या होत्या का? तेव्हा अशा काही मागण्या होत्या का उद्धवजींच्या त्या करारामध्ये? काढा बरं तो करार. नाही ना, तेव्हा नव्हतं का? टक्केवारी ठरलेली असेल तेव्हा टक्केवारी ठरलेली असणार आहे 100%, नाहीतर मग एवढा पोटशूळ का? होऊन द्यायचं असतं ना काम. अहो, ज्या कोस्टल रोडच्या सगळ्या परमिशन्स devendra fadanvis यांनी स्वतः लॉचा अभ्यास करून, कायद्याचा अभ्यास करून सुप्रीम कोर्टामध्ये सगळ्या गोष्टी मांडून 6 वेळा सुप्रीम कोर्टामध्ये संघर्ष करून क्लिअर करून आणल्या फाईल्स, त्याचा सुद्धा श्रेय यांनी घेतलं. आणि घाई गडबडीमध्ये बायको आणि पोरांना घेऊन तिथं कुदळ मारून आले आणि म्हणे बघा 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 कोस्टल रोडचं हे सुरुवात आम्ही केली म्हणे, त्याचंही क्रेडिट यांनी घेतले. अर्थात कोस्टल रोड कसा बनला, कोणी बनवला हे सगळ्या जगाला माहिती आहे. devendra fadanvis, नितीनजी गडकरी आणि एकनाथभाई शिंदे सोबतच स्वर्गीय आदरणीय अजितदादा पवार जर नसते तर कोस्टल रोड वाढला नसता.
मात्र त्याचं सगळं क्रेडिट सुद्धा हे लोक घेतात. पण आता धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं क्रेडिट आपल्याला घेता येणार नाही याची यांना जाणीव झाली आहे आणि म्हणून ही आगपाखड चालू आहे. मात्र याचं भुर्दंड सर्वसामान्य मुंबईकरांना भरावा लागतोय, ह्याचा भुर्दंड धारावीकरांना भरावा लागतोय. त्यांना जो त्रास होतोय ना या सगळ्या गोष्टींचा, तो कमालीचा, आणि तो होतोय ते केवळ यांच्या हेकेखोर वृत्तीमुळे. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही कामामध्ये खोडा धाडण्याची यांची जी घाणेरडी सवय आहे ती जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आम्हाला नाही वाटत की महाराष्ट्रामध्ये एखादा विकास प्रकल्प हा निर्विघ्नपणे पूर्ण होईल किंवा कुठलीही बाधा अशी येणार नाही एखाद्या प्रकल्पाला. कारण प्रत्येक प्रकल्प सुरू होण्या अगोदर यांचं नाराजी नाट्य चालू होऊन जातं, यांचा विरोध सुरू होऊन जातो, हे लगेच लोकांची माथी भडकवतात, लोकांचं डोकं फिरवतात, अदानींचं नाव घ्यायचं, अंबानीचं नाव घ्यायचं. अरे व्यावसायिकांनी जर व्यवसाय केलाच नाही तर रोजगार निर्माण होणार कसे? इतकी साधी अक्कल सुद्धा एखाद्या 65 वर्ष वयाच्या स्वतःला राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून घेणाऱ्याला सुद्धा जर समजत नसेल तर हे त्याच्या आभाळा एवढं कर्तृत्व असणाऱ्या पित्याच्या आणि आजोबांचं काय म्हणूया आपण त्याला, दुर्दैव आहे, खरंच दुर्दैव आहे. म्हणजे या अगोदर एकदा एकनाथभाई शिंदे बोलूनही गेले होते की हिऱ्यापोटी गारगोटी जन्माला आली. पहिले असं वाटलं होतं की प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, आरोप प्रत्यारोपांच्या फैऱ्या झडतायत, त्यामध्ये ओघाने कदाचित एकनाथभाई बोलून गेले की काय, मात्र आज यावर विश्वास बसतोय की हिऱ्यापोटी गारगोटीत जन्माला आली आहे. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. मात्र जाता जाता विनंती करतोय, आपल्या परिवाराच्या कार्याच्या व्हिडिओची जी झलक तुम्ही बघितली त्यामध्ये तुम्हाला दिसलं असेलच की आपण कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषध उपचार करतोय, त्यानंतर त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीतले जे नातेवाईक आहेत त्यांच्या जेवणाची व्यवस्था करतोय, आपला जो बळीराजा आहे ज्याची घरं पडलेली आहे, ज्याच्या गुराढोरांना खायला चारा नाहीये, आपण त्यांना सेवा पुरवतोय, अन्नाचे किट्स, जेवणाच किराणा सामानाचे किट्स बनवू बनवू आपण त्या लोकांपर्यंत पोहोचवतोय, जेणेकरून त्यांना व्यवस्थित दोन वेळचं अन्न मिळावं. जे जगाला पोचतात, जगाला खाऊ घालतात ते उपाशी बघवत नाहीत, म्हणून आपण हे सगळं कार्य करत आहोत. शिवाय आपण 19 विद्यार्थी देखील दत्तक घेतलेले आहेत, त्यांच्याकडे सुद्धा वेळोवेळी आपले लक्ष असतं, त्यांच्या गरजा पुरवणं हेच देखील आपलं परमकर्तव्य आपण समजतो, म्हणून आपण हे सगळे कामं मन लावून करत आहोत. कुठेतरी यंत्रणा कमी पडत असते, कुठेतरी निधी कमी पडत असतो, म्हणून आवाहन आहे मित्रांनो, या सत्कर्मामध्ये जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार काही सहकार्य आणि योगदान करावं वाटत असेल तर कृपया दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार तुम्हाला जे सहकार्य करावं वाटतं ते अवश्य करा. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअपवर नक्की पाठवा, म्हणजे त्याचा ट्रॅक रेकॉर्ड आपल्याला ठेवता येईल आणि त्याची डिजिटल पावतीसुद्धा बाया बनवून ती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. मित्रांनो, प्रभू श्रीरामाचं नाव घ्या, मन मोठं करा आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. आपले कर्मच आपल्यासोबत न्यायचे आहेत आपल्याला, बाकी सगळं इथेच ठेवून जायचं आहे. आणखी काय बोलावं मित्रांनो, तुम्ही सगळे सुज्ञ आहात, संवेदनशील आहात आणि आम्हाला खात्री आहे की आत्तापर्यंत तुम्ही जशी साथ दिली तशी इथून पुढेही द्यालच. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. कोण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम.